Welcome to our channel. आज इथे मी तुमच्यासोबत मेथकुटाची रेसिपी शेअर करणार आहे. तर हे बघा, हे सर्व साहित्य इथे मी घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य वापरून आपण छान खमंग आजीपणजीच्या हातचं, आजीपणजीच्या काळातलं मेथकूट आपण इथे बनवणार आहे. त्यांनी खूप मस्त ही रेसिपी आपल्यासाठी करून ठेवलेली आहे, तर आपणही वरचेवर केली पाहिजे. तर इथे बघा, मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, दहा बारा लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्यानंतर इथे धने घेतले, जिरे घेतलेले आहेत, मेथी दाणे घेतले आहेत, मोहरी, मिरे घेतलेले आहेत, त्यानंतर इथे लवंगा घेतलेले आहेत. तर लवंगा आणि मिरे इथे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर इथे गहू, पोहे घेतलेले आहेत, मुगाची डाळ घेतली आहे, तांदूळ घेतलेले आहेत, इथे उडदाची डाळ घेतली आहे. त्यामध्ये आपण हिंग देखील घालणार आहोत, याने देखील याची चव छान लागते. त्यानंतर इथे सुंठ घेणार आहोत आणि हे सर्व साहित्य वापरून एकदम मस्त खमंग असं आपण मेथकूट इथे तयार करणार आहोत. तर इथे बघा, मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई तापत ठेवल्यानंतर यामध्ये आपण सर्वात आधी हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ इथे आपण टाकून घेणार आहोत. ही डाळ स्वच्छ चाळून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, त्यामुळे इथे आपण ही व्यवस्थित चांगली हलकी होईपर्यंत आणि हिचा रंग थोडासा बदलेपर्यंत हिला भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला डाळ थोडी आपल्याला बघा अशी जड लागते आणि जशी जशी ती चांगली भाजली जाईल तशी तशी ती हलकी होते आणि हे जे आपलं उलथणं आहे किंवा आपला जो चमचा आहे तो देखील त्यामध्ये एकदम हलकेशीच फिरायला लागतो. अशा पद्धतीने डाळ होईपर्यंत आपल्याला इथे भाजायची आहे. जवळजवळ पाच ते दहा मिनटं इथे मी मीडियम फ्लेमवर ही डाळ भाजून घेतलेली आहे. तर याआधी देखील मी मेथकुटाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लाँग व्हिडिओ देखील अपलोड केला आहे आणि शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तर तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघा. तर अशा पद्धतीने बघा, डाळ डाळीचा रंग बदलेपर्यंत आपण ही डाळ इथे चांगली भाजून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे देखील अशा पद्धतीने मेथकूट केलं जातं का हे मला कमेंट करून सांगा, कारण मेथकूट हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. काही जणांकडे मेथकूट फक्त डाळी वापरून केलं जातं, काही जणांकडे मेथकूट गहू तांदूळ असं टाकून केलं जातं आणि काही जणांकडे डाळीचं प्रमाण असतं, तर ह्या सर्व गोष्टींचं प्रमाण कमी असतं. तर असं कमी अधिक प्रमाण करून वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने हे मेथकूट बनवलं जातं. तर इथे बघा, डाळ आपली चांगली भाजून झाली आहे. त्यानंतर गहू इथे टाकून घेतले, तर गहू बघा कसे फुलून उडायला लागलेत. अशा प्रकारात आपले गहू झाले की आपले गहू भाजून झाले आहेत असं समजावं. आणि गहू देखील एक दोन मिनटं भाजून घेतल्यावर मी थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गहू देखील आपण भाजून घेणार आहोत. जर माझ्या पद्धतीने तुम्हाला खमंग असा छान पिवळसर रंगाचं मेथकूट करायचं असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला मी वापरलेलं साहित्य वापरूनच व्यवस्थित असं मेथकूट करायचं असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला जरा देखील आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, इतर ओळखीच्या लोकांना तुम्ही शेअर देखील करू शकता. तर अशा पद्धतीने बघा, गहू छान फुलले की ते देखील आपण थंड व्हायसाठी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे.
मुगाची डाळ देखील आपण छान रंग बदलेपर्यंत एक दोन तीन मिनटं चांगली अशी भाजून घेणार आहोत, कारण कढई व्यवस्थित तापलेली आहे. आणि तुम्ही ह्या मेथकुटामध्ये हरभऱ्याच्या डाळीसोबत थोडंसं डाळवं देखील घालू शकता, जे की आपण चिवड्यामध्ये वापरतो किंवा त्याला फुटाण्याची डाळ असं देखील म्हणलं जातं, ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. त्याने देखील मेतकूट छान खमंग असं होतं. तर इथे बघा मी मुगाची डाळ देखील चांगली रंग बदलेपर्यंत भाजून घेतली आहे, ती देखील थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. आणि त्यानंतर उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे. उडदाची आणि मुगाची डाळ चांगली कपड्याने मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तुम्हाला जर इथे धुवून वाळवून घ्यायची असेल तर तशी देखील तुम्ही इथे घेऊ शकतात. आणि तांदूळ देखील मी तसेच स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत, इथे धुतलेले नाही आहेत मी तांदूळ देखील. तर ही डाळ पण बघा छान अशी भाजली आहे. आणि उडदाची डाळ भाजताना जो खमंग सुवास येतो ना तो मला खूप आवडतो. तुम्हाला देखील असा उडदाच्या डाळीचा सुवास आवडतो का भाजल्यानंतर, ते मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने बघा उडदाची डाळ देखील मी गार होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर तांदूळ देखील आपण छान पांढरे रंग होईपर्यंत, म्हणजे तांदळाचा रंग पांढराच असतो पण भाजल्यानंतर तो अजून पांढरा शुभ्र होतो आणि तांदूळ थोडासा फुलल्यासारखा होतो, तसं होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक वाटी पोहे घेतले, जे आपण रेग्युलरचे कांदे पोहे करतो तेच इथे पोहे मी वापरलेले आहेत. तर हे पोहे देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला चांगले बारीक दळता येतील. तर अशा पद्धतीने बघा इथे पोहे पण मी भाजून घेतलेले आहेत. तर यापेक्षा कमी साहित्यात जर तुम्हाला करायचं असेल तर हे मेथकुटाचं सर्व साहित्य तुम्ही मिक्सरला देखील छान बारीक वाटून घेऊ शकतात. पण माझं सर्व साहित्य मिळून पूर्ण एक किलोचं एवढं मेतकूट तयार झालेलं आहे. तर मी हे गिरणीवरून दळून आणणार आहे. तर इथे बघा मी धने टाकले आहे, त्यानंतर जिरे, मोहरी, मेथीदाणे, लवंग टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी मिरे देखील टाकून घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य टाकून आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. त्यानंतर इथे सुंठ देखील मी टाकून घेतलेली आहे. म्हणजे हे सर्व साहित्य चांगलं आपण भाजून घेतलं की हे बारीक होण्यासाठी जास्त त्रास होत नाही, चांगल्या पद्धतीने बारीक दळून निघतं. तर इथे सुंठ देखील आपण चांगली भाजून घेणार आहोत. आणि हे सर्व साहित्य भाजत आलं की यामध्ये माझ्याकडे हळद दळल्यानंतर खाली जो थोडंसं जाडसर हळदीचं किंवा असा चुरा उरतो किंवा ते जाडसर जे उरतं ते इथे मी टाकून घेणार आहे हळकुंडाचं. तर तुम्ही दळलेली हळदसुद्धा टाकू शकतात किंवा मग असे हळकुंडाचे तुकडे करून देखील टाकू शकतात. तर ते इथे मी टाकून घेतलेत आणि ते देखील इथे भाजून घेणार आहे. आणि ह्या ज्या दहा बारा लाल मिरच्या टाकलेल्या आहेत त्या देखील मी इथे भाजून घेणार आहे, त्यामुळे त्या देखील चांगल्या कुरकुरीत होतील आणि पिठामध्ये चांगल्या पद्धतीने दळून मिक्स होतील. तर हे सर्व साहित्य देखील चांगलं गरम होईपर्यंत, छान फुलेपर्यंत इथे मी भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त हे सर्व साहित्य भाजल्यानंतर हे देखील मी गार होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मिरच्या देखील छान फुललेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य एका परातीमध्ये मी सर्व काढून घेतलेलं आहे. आणि ह्या गरम जे आत्ता भाजून टाकलं त्यावरती मी हिंग टाकणार आहे अर्धा चमचा. तर ह्या हिंगाने, सुंठेने आणि ह्या इतर सर्व मसाल्याने या मेथकुटाला छान अशी चव येते. आणि जवळजवळ अर्धा तास याला गार होण्यासाठी ठेवलं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. तर गार झाल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करायचं आहे आणि हे सर्व भरून मी गिरणीला दळायला दिलं होतं. तर हे सर्व मी दळून आणणार आहे छान बारीक असं. आणि बघा तुम्ही इथे बारीक दळून आणल्यानंतर एवढं असं मेथकूट माझं तयार झालेलं आहे. तर पूर्ण एक किलो एवढं मेथकूट माझं भरलेलं आहे या सर्व साहित्यामध्ये. तर रंग तुम्ही बघू शकतात की किती सुंदर पिवळसर असा आलेला आहे. अगदी आजीची आठवण येते मला हे मेथकूट बघितल्यावरती. तर पूर्वीच्या काळी असं समजा तुम्हाला ताप आला आहे, सर्दी खोकला वगैरे झाला आहे, तोंडाला चव नाही आहे, तोंड अगदी खराब पडलं आहे, तर अशा पद्धतीने मस्त गरमागरम वाफाळता भात आणि त्यावरती हे मेथकूट टाकून खाल्लं जायचं. त्यामुळे तुमच्या तोंडाला अगदी छान अशी चव यायची आणि अगदी दुखण्यातून बरं झालं असं वाटतं हे खाल्ल्यानंतर. तर इथे बघा मस्त असा गरम भात मी वाढून घेतलेला आहे आणि त्यावरती छान हे आत्ताच तयार केलेलं ताजं ताजं खमंग असं मेथकूट वाढून घेणार आहे. तर तुम्हाला मेथकुटाचं प्रमाण कमी लागतं जास्त लागतं त्यानुसार तुम्ही हे भातावर टाकून घ्यायचं आहे. कोणी जास्त मेथकूट टाकून खातं, कोणी थोडंसंच मेथकूट टाकून खातं, तर त्या पद्धतीने तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर यावर मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि मीठ मी आधीच टाकून घेतलेलं आहे. आमच्याकडे कधी ताटात भात वाढण्याच्या अगोदरच मीठ वाढलं जातं. तर अशा पद्धतीने बघा छान हे मेथकूट तूप आणि भात असा कालवायचा आणि मस्त यावर ताव मारायचा आणि असा गरम गरम भात खाल्ल्यावर तुमचं दुखणं कुणीकडच्या कुणीकडे पळून जाईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. भात खूप गरम आहे म्हणून मी हलका हलकाच कालवून तुम्हाला दाखवते. आणि अशा पद्धतीने छान भाताचा घास घ्यायचा आणि हा मेथकूट भातावरती ताव मारायचा. तर अशा पद्धतीने ही जी पारंपरिक रेसिपी आहे ही नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या पद्धतीने ट्राय करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि या मेथकुटाची चव घेऊन बघा. Thank you, धन्यवाद.